रस्ता कालिका मंदिरजवळ नऊ वर्षाचा निष्पाप मुलाचा जीव गेला. या ठिकाणी डंपरने त्या मुलाचा जीव घेतला. वास्तविक पाहतात तो रस्ता वर्दळीचा आहे, रहिवासी एरिया आहे. त्या ठिकाणी अवजड वाहतूक इतक्या फास्टमध्ये जात होतं की त्या याच्यावर नियंत्रणसुद्धा नव्हतं. आमची सगळ्यांची मागणी तीच होती प्रशासनाकडे की तुम्ही त्या ठिकाणी अवजड वाहतूक ज्या आहे त्यांना एक टायमिंग द्या किंवा अवजड वाहनांना बंदी घाला किंवा त्या तितकं अतिक्रमण खूप आहे, अतिक्रमण काढलं जायला पाहिजे, कारण की ऑलरेडी रस्ता खूप छोटा आहे. अतिक्रमणामुळे रस्त्यावर खूप वारंवार अपघात घडत राहतात. सिग्नल बसायला पाहिजे आणि स्पीड ब्रेकर बसायला पाहिजे, ही आमची मागणी. वारंवार अशा घटना घडायला नाही पाहिजे. त्यामुळे आम्ही प्रशासनाला निवेदन दिले की याच्यावर लवकरात लवकर ॲक्शन घ्यायला पाहिजे आणि जर ही ॲक्शन नाही घेतली गेली तर आमचा सगळ्या महिला वर्गाचं म्हणणं की आम्ही पुढची तयारीला सी एम साहेबांकडे निवेदन देऊ. मग याचं आम्ही
गेल्या तीन ते चार दिवसामध्ये या ठिकाणी तीन बळी आतापर्यंत गेलेले आहे, मात्र अद्यापपर्यंत ठोस कुठलीही कारवाई करण्यात आलेली नाही.
कुठलीच कारवाई करण्यात आली नाही. काल वास्तविक पाहता गेलं त्या ज्या बाळाचा अपघात झालेला होता, जो मृत्युमुखी पडला, त्या वास्तविक पाहायला गेलं तर पोलीस प्रशासनाने सुद्धा त्यांचा आक्रोश खूप होता, तरी त्यांच्यावर लाठीमार करण्यात आला. हे कितपत चुकीचं आहे? कोणत्या अँगलने हे बरोबर वाटतंय की तुम्ही ज्या व्यक्तीने त्याचा स्वतःचा मुलगा गमावला आहे आणि तुम्ही त्यांच्यावरच लाठीचार्ज करताय, हे सगळ्यात चुकीचं या ठिकाणी. तर आमची विनंती ती पण आहे की पोलीस प्रशासन आमच्या सुरक्षेसाठी राहतं, त्यांनीच आमच्यावर लाठीचार्ज केला तर कोणाकडनं अपेक्षा करायला पाहिजे?
ते ते सुद्धा बंद व्हायला पाहिजे. त्यांना कधी कधी ऐन वेळेवर म्हणजे असं अर्जंट असलं तर जावं लागतं डबल डबल टिबल टिबल तसं, तर ते बाजूला सिग्नल सोडून देतात आणि बाजूला उभे राहतात आणि त्यांच्याकडून हप्ते घेतात आणि लगेच गाडी काढतात
इमर्जन्सी जायचं असलं तर लगेच गाडी काढतात, लगेच हप्ते घेतात. त्यांचे
लगेच हे पाडता.
मग.
एक एक जण बोला ना.
आणि तिथे स्पीड ब्रेकर व्हायला पाहिजे, सिग्नल सिग्नल लावायला पाहिजे.
बस स्टॉप पण व्हायला पाहिजे.
वा
उड्डाण पूल,
उड्डाण पुलाची पण अपेक्षा आहे आम्हाला, उड्डाण पूल व्हायला पाहिजे.
करायला पाहिजे.
तिथे अतिक्रमणही तिथलं हटायला पाहिजे.
बस स्टॉप पण व्हायला पाहिजे. अतिक्रमण हटायला बस स्टॉप पण व्हायला पाहिजे.
आणि बस स्टॉप म्हणजे बस अशी थांबते अर्ध्या तास, अर्धी मंदिराच्या जवळ आणि अर्धी बाजूला थांबते.
हायवेवर एकाकडनं.
मग येणाऱ्या जाणाऱ्यांना सुद्धा ते सुद्धा पाहिजे, ऍक्सिडेंट व्हायचंच आहे तिथे.
मग ते तर ऍक्सिडेंट व्हायचेच आहे ना ते.
आता हा चौथा पाचवा बळी गेला आमच्या मुलांचा.
मग बरोबर आहे ना, ते
सांगा ना.
आणि अगदी नऊ नऊ
बंदच व्हायला पाहिजे.
नऊ वर्षाचा
वर्षाचाच मुलगा होता तो, अगदी म्हणजे दुर्दैव घटना झालेली ती.
लाठीचार्ज
लाठीचार्ज केले आमच्या मुलांवर.
लाठीचार्ज पण नको पाहिजे होता, कारण ज्याचा मुलगा गेला तुम्ही त्यालाच लाठीचार्ज करताय, हे चुकीचं आहे ना.
जवान पोरांना पण आमच्या लाठी लाठीचार्ज केले.
जवान मुलांनाही असे शर्टावरती करून त्यांनी लाठीचार्ज केलेला आहे, तो नको करायला पाहिजे होते. जे आमदार आहे इथले भव्य दिव्य अगदी आमदार, ते आवरायला गेले त्या मुलाच्या वडिलांना, तर त्यांना सुद्धा त्यांनी लाठीमार केलेला आहे, हे चुकीचं आहे ना.
त्या ते आवरायला गेले त्यांना पण मारलं.
तुम्ही आमदारांना सुद्धा घाबरत नाही, हे प्रशासन असं काय आहे मग?
आमच्या मामांना पण धक्का.
मग मग धक्काबुक्की दिली, हे चांगलं आहे का?
प्रशासनाने त्यापेक्षा बांगड्या घालून
प्रशासनाने बांगड्या घालायला पाहिजे, नाही तर त्यांच्या आम्ही चपलांचा हार टाकतो त्यांच्याकडे, त्यांच्याने जर काही होत नसलं तर.
ज्यांनी लाठी मार केला त्यांना
ठीक आहे, नाव सांगा आपलं मावशी.
ज्यांना ज्यांनी लाठीमार केला आहे त्यांना
सस्पेंड केलं पाहिजे
हा, त्यांना सस्पेंड केलंच पाहिजे, सस्पेंड केलंच पाहिजे त्यांना.
सस्पेंड करायलाच पाहिजे,
आणि काहीतरी शिक्षा करायलाच पाहिजे.
हा.
शिक्षा करायला पाहिजे, त्याच्याशिवाय प्रशासन सुद्धा हे होणार नाही.
आज आमचा बाल मुलगा गेला,
ठीक आहे, नाव सांगा मावशी आपलं.
आमच्या ते वरती जाऊ
म्हणजे नाव सांगा.
मी मंजू किसन मराठे.
ठीक आहे, या अजून कोण?
जरूरत आहे. आणि आमच्या जवान पोरांना लाठीमार केला. आमच्या आमदार सुरेश भोळे यांनाही त्यांनी धक्काबुक्की केली. यांना सस्पेंड केलं पाहिजे, नाहीतरी काहीतरी शिक्षा व्हायलाच पाहिजे. आज आमचा जवान पोरगा आणि माल बाल मुंजा गेला. आज त्याच्या वडिलांना सुद्धा त्यांनी जखमी केलेले, मुलीला सुद्धा हॉस्पिटलमध्ये, आताही हॉस्पिटलमध्ये आहे, तिलाही खूप लागलेलं आहे पायाला. याच्याकडे तुमचे प्र हे काहीच कामाची नाही गव्हर्नमेंटची जे बोलवता तुम्ही. आणि आज आम्हाला तिथे उड्डाणपूल हवा, बस स्टॉप हवा आणि अतिक्रमण हटवायला पाहिजे. कालिंका माता, देवी माताजवळ कोणीही गर्दी जास्त, हायवे ट्रॉफिक जाम होते, येणाऱ्या जाणाऱ्यांना सुद्धा म्हातारे वयस्कर माणसंही सुद्धा ॲक्सिडेंट होऊन त्याच ठिकाणी पडले. अक्षरशः आज आमच्या जवान पोरालाही आज जखमी करून ठेवलेलं आहे घरामध्ये.
नाव आपलं नाव.
सौ शुभांगी सुनील भंगाळे.